नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय समजून घेणार आहोत. हा निर्णय आहे जन्म मृत्यू प्रमाणपत्र रद्द करणे व ते परत मिळवण्याच्या कार्यपद्धतीबाबतचा शुद्धीपत्रक. जर तुमचं किंवा तुमच्या ओळखीचं जन्म किंवा मृत्यू प्रमाणपत्र वादग्रस्त असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हा शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी जारी करण्यात आलेला आहे. हा शुद्धीपत्रक आधीच्या दिनांक 16 सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करण्यासाठी काढण्यात आला आहे. तर हा GR कशाबद्दल आहे? तर या GRमध्ये मुख्यतः काही मुद्द्यांवर स्पष्टता देण्यात आली आहे, जसे चुकीच्या किंवा अवैध जन्म-मृत्यू नोंदी रद्द करण्याची प्रक्रिया, नंतर मूळ जन्म-मृत्यू प्रमाणपत्र जप्त करण्याची कार्यपद्धत आणि पोलीस यंत्रणा आणि महसूल यंत्रणेची नेमकी भूमिका. तर आधी काय नियम होता? तर मित्रांनो, आधीच्या शासन निर्णयात असं नमूद होतं की जर ठराविक मुदतीत जन्म-मृत्यू प्रमाणपत्र जमा केलं नाही तर पोलिसांकडून प्रमाणपत्र जप्त करण्यात येईल. आणि आता काय बदल करण्यात आला आहे? तर बदल क्रमांक 1, आता स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की पोलीस यंत्रणेच्या मदतीने प्रमाणपत्र जप्त करण्यात येईल. म्हणजेच केवळ पोलीसच नाही तर महसूल यंत्रणा प्लस पोलीस यंत्रणा एकत्रितपणे कारवाई करणार आहेत. नंतर बदल क्रमांक 2, तर आधी स्थानिक पोलीस स्टेशन प्रभारी थेट प्रमाणपत्र जप्त करणार होते. आता महसूल यंत्रणेने पोलीस यंत्रणेच्या मदतीने संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन मूळ जन्म-मृत्यू प्रमाणपत्र जप्त करायचं आहे. नंतर बदल क्रमांक 3, आधी शब्द होते पोलिसांकडून किंवा पोलीस स्टेशन प्रभारी यांच्याकडून, आता ते बदलून पोलीस स्टेशन प्रभारी किंवा पोलीस यंत्रणेच्या मदतीने असे शब्द वापरण्यात आले आहेत. म्हणजेच संपूर्ण जबाबदारी संयुक्त कारवाईवर टाकण्यात आली आहे. तर हा GR कुणाच्या संमतीने जारी झाला? तर हा शासन शुद्धीपत्रक महसूल व वन विभाग, गृह विभाग यांच्या संमतीने अधिकृतपणे जारी करण्यात आला आहे आणि हा GR Maharashtra शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर नागरिकांसाठी महत्त्वाची सूचना पाहूया. तर मित्रांनो, जर कुणाकडे चुकीच्या पद्धतीने नोंद झालेलं जन्म-मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा शासनाने ते रद्द करण्याचा आदेश दिला असेल तर ते प्रमाणपत्र वेळेत जमा न केल्यास महसूल व पोलीस यंत्रणेच्या संयुक्त कारवाईने ते जप्त केलं जाऊ शकतं. तर थोडक्यात सांगायचं झालं तर हा GR म्हणजे प्रक्रिया अधिक स्पष्ट आणि कडक करणारा निर्णय आहे. गैरवापर थांबवण्यासाठी शासनाचा मोठा पाऊल. नागरिकांनी नियमांची माहिती ठेवणं अत्यंत आवश्यक.
तर मित्रांनो, जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.